शाळेत आले का? शाळेत.
मी धनराज सदाशिव मुनघाटे, मागासवर्गीय हायस्कूल वाघशेरा येथे एक बारा दोन हजार बावीसपासून कनिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत आहे. तसेच खाजगी शाळा शिक्षक संघटनेचा सदस्य म्हणून काम करत आहे. माझे वडील दोन हजार चौदा नऊ दहा दोन हजार चौदाला मृत पावल्यानंतर अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळवण्यासाठी मला खूप त्रास सहन झा करावा लागला. तर त्यानंतर जवळपास दोन हजार बावीसमध्ये खाजगी शाळा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष माननीय रेवतकर सर यांच्यासोबत चर्चा करून ते प्रकरण निकाली काढण्यासाठी त्यांनी मला खूप काही मदत केली. आणि तसेच आदिवासी मागासवर्ग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय माननीय डॉक्टर किलनाके सर यांनीसुद्धा खूप मदत केली. त्यामुळे मला मागासवर्गीय हायस्कूल शाळेमध्ये एक बारा दोन हजार बावीसपासून नियुक्ती दिली. नियुक्ती झाल्यानंतर माझे प्रस्ताव जवळपास जानेवारी महिन्यामध्येच शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण यांच्याकडे टाकलेला होता आणि पंधरा तीन दोन हजार तेवीसला कनिष्ठ लिपिक या पदाची मान्यता मला मिळाली. त्यानंतर शालार्थ आय डीसाठी प्रकरण टाकलेला होता, ते सुद्धा जवळपास तीन महिन्यामध्येच मला शालार्थ आय डीसुद्धा मंजूर झाली. आणि आता मी त्या शाळेमध्ये नियुक्ती आ म्हणजे नियुक्त आहे मी. तर या कालखंडात जवळपास चौदापासून जवळपास नऊ वर्षाचा जो कालखंड होता यामध्ये आम्हाला खूप त्रास सहन करावा लागला, कारण अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवणे हे सहजासहजी सोपा विषय बनलेला नाही आहे.
पण संघटनेचा पाठिंबा असल्यामुळे आणि संस्थाचालकाचे आशीर्वादाने आम्हाला त्या नियुक्त्या मिळाल्या आणि आज आम्ही त्या पदावर कार्यरत आहोत. तर आपल्या जिल्ह्यामध्ये खूप काही अनुकंप तत्वावर असे प्रकरणं प्रलंबित आहेत. काही प्रकरणं निकाली निघलेले आहेत तर काही अजूनही पेंडिंग आहेत. तर अशाच पद्धतीचे जे प्रकरण मूल येथे झालेले होते तर त्यांच्या संदर्भात मूल म्हणजे स्वामी विवेकानंद विद्यामंदिर मूल येथील दोन प्रकरणं अनुकंपा तत्वावरचे होते. तर त्यासाठी जवळपास दोन ते तीनदा आंदोलन करावा लागला. त्याच्यानंतर संदीप जोशी सरांची भेट घेण्यात आली, त्यांनासुद्धा आमच्या अडचणी सांगण्यात आल्या रेवतकर सरांच्या माध्यमातून. मग जवळपास पाच सहा महिन्याचा काळ लोटल्यानंतर त्या नियुक्तीस मान्यता मिळाली. चव्हाण मॅडमनी त्या प्रकरणाच्या मान्यता दिल्या. आता त्यांचे शालार्थ आय डीचे प्रकरण टाकलेले आहे, जवळपास पाच सहा महिने लोटून गेले, अजूनही शालार्थ आय डीचे प्रकरणं निघालेले नाही. तर ते सुद्धा होतील समोर. तर जे काही आता स्वामी विवेकानंद विद्यामंदिर मूल येथे जे दोन प्रकरणं आहेत.